नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. आझाद मैदान येथे राष्ट्रीय चर्मकार महासंघ महिला आघाडीची भव्य प्रमाणात मोर्चात उपस्थिती. राष्ट्रीय चर्मकार महासंघाची एक ऑक्टोबर रोजी आझाद मैदान येथे भव्य मोर्चा काढण्यात आला होता. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे माजी समाजकल्याण मंत्री नानासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनात चर्मकार समाजाच्या मागण्यासंदर्भात मोर्चाचे नियोजन करण्यात आले होते. आझाद मैदानावर संपूर्ण महाराष्ट्रातील चर्मकार समाज बंधू भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. चर्मकार महासंघाच्या प्रलंबित मागण्याकरिता हा मोर्चा काढण्यात आला होता. सदर मागण्या मान्य न झाल्यास येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणत्या आमदाराला पाठिंबा द्यायचा हे चर्मकार समाज ठरवेल, असा इशारा राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनराव घोलप यांनी समाजाला दिला. आझाद मैदान येथे मोर्चात सहभागी झालेले राष्ट्रीय कार्याध्यक्ष भानुदास विसावे, प्रदेश निरीक्षक गजानन भटकर, प्रदेश अध्यक्ष माधवराव गायकवाड, राष्ट्रीय प्रवक्ता रवींद्र राजूसकर, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय सरोजताई बिसुरे, विदर्भ प्रमुख संभाजी वाघमारे, प्रदेश युवा अध्यक्ष अमर तांडेकर, रवींद्र खैरे, रामाभाऊ उंबरकर, प्रवीण चोपडे, शिवलाल इंगळे, काकडे दत्तात्रय, गोत्तीसे देवगिरी महाराज, राष्ट्रीय चर्मकार महासंघ महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष सौ संज्योतीताई मांगे, शहराध्यक्ष छायाताई इंगळे, जिल्हा उपाध्यक्ष सौ वनिताताई गवळी, सौ वंदना कांबळे, सौ दुर्गा इंगळे, सुनीता पटके, सौ मधुमती लोखंड, सौ गीता डांबरे, मंगला चोपडे, अनिता पद्मने, प्रतिभा शिरभाते, दुर्गा तायडेसह महिला आघाडी यांची मोठ्या संख्येने मोर्चात उपस्थिती होती.
आणि सगळे उत्तरं हे आपण पॉझिटिव्ह घेतलेले आहेत. म्हणजे आपल्याला निश्चितपणानं पदरात पडतील अशा प्रकारचे एन्डॉर्स, अशा प्रकारच्या मार्किंग मुख्यमंत्र्यांनी स्वतः दिलेले आहेत. त्या विषयांवरही चर्चा झाली. पहिल्यांदा आपला विषय आहे कर्जमाफीचा, दुसरा आहे आयोगाचा, तिसरा आहे आपल्या विद्यापीठाचा. आम्ही विद्यापीठ मी मागितलेलं नाहीये महाराज. मी सांगितलं की आम्हाला संत रविदासाचं एखादं मोठं स्मारक बांधायचंय. ते म्हणले स्मारक बांधू नको, विद्यापीठ बांध, शंभर एकर जागा देतो, दोनशे कोटी रुपये देतो, अशा प्रकारचं मुख्यमंत्र्यांनी आपल्याला आश्वासन दिलं.
त्या ठिकाणी न भूतो न भविष्यती यासाठी आपण इथे एवढी मोठी पब्लिक नाही म्हटलं तरी हजाराच्या वर इथं पब्लिक जमा झालेली आहे. त्या मागण्या आजच्या दिवशी आपल्या ह्या मान्य झाल्या पाहिजे, त्यासाठी आपण इथं सर्व एकत्रित जमला जमलेलो आहोत. आणि हा एकट्या स्वतः आपले जे घोलप साहेब आहे त्यांच्या एकट्याच्या नसून या सर्वांच्या मागण्या आहे, ज्याला आपण जगन्नाथाचा रथ म्हणतो त्याप्रमाणे आपल्या ह्या मागण्या आजच्या दिवशी.
इथं ह्या मान्य झाल्या पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया आणि कंबर कसून पदर कसून आपल्याला ह्या मागण्या आपल्या पूर्ण करा पूर्ण करायच्या आहे असं बोलून मी अकोल्याचे जिल्हाध्यक्ष सौ संज्योती चंद मांगे राजूसकर इथं मी विनंती करते. एकदा संत रविदास महाराज की.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.